सुरुवात केली. विशेष म्हणजे पोलीस, जेंट्स पोलिसांनी महिलांना मारलं साहेब. लहान आठ नऊ वर्षाच्या मुलांना मारले, सत्तर वर्षाच्या माता भगिनींना सुद्धा मार मारहाण केली. आणि इथं इथं लागले, इथं लागले, मग पायाला काट्या मारल्या. आणि विशेष साहेब त्यांनी काय झालं, पडल्यानंतर पडल्यानंतर लागल्यानंतर आम्हाला दवाखान्यात जायला एक तास लागला, एक किलोमीटर जायला एक तास लागला. फायरिंग सुरू केली, गोळीबार तर केलाच केला, अश्रू धूर केला. गावातले पूर्ण नागरिक भयभीत झाले, पूर्ण रस्ते ब्लॉक करून टाकले. एक तास लागला मला सर नुसतं एक किलोमीटर जायसाठी दवाखान्यात. आणि त्यांचं पाप झाकायसाठी ते काही नाटक करायला लागले. त्यांच्या रिकाम्या गाड्या त्यांनीच जाळ्या. शंभर टक्के आमच्यावर गुन्हे दाखल करायला लागले. आता
तुमचं आहे.
हो,
तुम्ही तिथं चर्चेच्या वेळी जवळ होता?
मी स्वतः आतमध्ये होतो. चर्चा इतकी सकारात्मक झाली, ते मला बीपी शुगर चेक करू द्या. बीपी शुगर चेक केला का शुगर जर कमी असेल तर
कोण चर्चेला कोण होतं?
एस पी साहेब, डीवाय एस पी साहेब, एस डी एम आणि तहसीलदार साहेब. आता उपोषण
तुमचं नाव काय?
विजय गंगाधर तारक.
विजय गंगाधर तारक.
विजय गंगाधर तारक.
हो,
पहिलंच नाव. काय करता तुम्ही?
मी शेती करतो साहेब.
शेती करता.
किती दिवस तिथं? चार दिवस झाले ना?
चार दिवस झाला अतिशय शांततापूर्ण मार्गाने होतं. आमच्याजवळ कोणाजवळ काहीच नव्हतं. मंडपमध्ये बसलो होतो साहेब आम्ही. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही सगळा फौजफाटा घेऊन वापस चाललो, आता तुम्ही तुमचं सलाईन लावा.
उपोषण
आणि मग शेवटच्या पाच मिनिटात असं काय झालं, कोणाचा फोन आला त्यांना, कोणाचा राज्य सरकारचा दबाव आहे त्याच्या मार इथं इथं मार लागलेले साहेब.
डोळ्यात काही झालं का वाचत? त्याच्यावर
डोळ्याला सूज आली आहे.
फरक दिसतो तुमचं.
तुम्हाला
पूर्ण प्लॅनिंगनी केलं साहेब त्यांनी, पूर्ण प्लॅनिंगनी तुम्हाला सांगतो. आणि मला एका मुस्लिम माझ्या मित्रांनी उचलून दिलं त्याच्या घरी. तुम्हाला सांगतो, माझ्या मिसेसला तर कोणी दिलं मला सांगता नाही यायचं. तिथं मला
त्यांना मार बसला.
नाही मार बसला, दहा बारा टाके बसले तर.
तुमच्या मिसेस आहे.
हो, आणि विशेष श्रावण महिना चालू आहे, आम्ही माळकरी माणसं आहेत साहेब, उपवास येत आम्हाला.
एकूण किती लोक जमा होते?
जमा साहेब दोन हजार लोकांसाठी बाराशे एस आर पी दोनशे पोलीस असतात का? ही कोणती पद्धत आहे? हे सुसंस्कृत महाराष्ट्राला शोभत नाही. आणि उलट आमच्यावर गुन्हे दाखल करायला लागले. एक तर पाऊस नाही, दुष्काळ पडायला लागला, ही परिस्थिती भयानक आहे.
आणि हे
साडेतीनशे लोकांवर गुन्हे दाखल झाले साहेब.
त्यांनीच केली, त्यांनीच केली. आमच्या गावात पूर्ण भयभीत झालेलं आहे.
चांगली गोष्ट आहे. माहिती अजून घेऊ आपण.
मला सांगण्यात आलं की तीनशे सातचे गुन्हे आहेत.
आहेत आहेत.
तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये खून करण्याचा प्रयत्न. आता ह्यांनी मार खाल्ला, हे कसं खून करतो?
साहेब, कोणत्याच गुन्हेगाराला मारणार नाही एवढं भयानक मारलं त्यांनी. पोलीस कोणत्याच गुन्हेगाराला मारत नाही, इतकं भयानक मारले.
तुम्ही दोघंही होता तिथं?
हो हो. व्याख्यान सुरू होतं म्हणून आम्ही व्याख्यान ऐकत होतो.
व्याख्यान.
हो, व्याख्यान सुरू होतं तर ऐकत होतो आम्ही. आणि हे सगळे पोलीस लोक आले नंतर ते म्हणे आम्हाला मनोज पाटलाला भेटायचंय, शांततेत जातो आम्ही, परत शांततेत जातो म्हटलं, परत त्यांनी लगेच जागेत लाठीच्या लहान मुलं होते दोन, त्यांना पण मारलं.
तुमच्या घरातले?
हो, एका घरातले पाच जण आहेत.
एका घरात?
आणि परत लागले, एवढं लागल्यानंतर अँब्युलन्स पण भेटू दिली नाही त्यांनी, उभी असताना पण त्याच्यात जाऊ दिलं नाही. दोन किलो दोन तीन किलोमीटर मला उचलून नेलं मराठा बांधवांनी.
इथं आता डॉक्टर किती आहेत साधारण लोक आता सध्या ह्या ह्या ह्याच्या इन्सिडेंट? नऊ नऊ लोक आहेत. नऊ लोक आहेत.